देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेलू परतूर रोडवरील डॅम फाटा ते केदारवाकडीकडे जाणारा रोड हा फारच खराब झालेला असून मोठमोठे खड्डे पडलेले दिसून येत आहे. याच रोडवर 5 किमी अंतरावर निम्मा दुधना प्रकल्प डॅम आहे. हे धरण पाहण्यासाठी बरेच लोक येत असतात आणि पुढे 2 ते 3 किमी अंतरावर केदारवाकडी येथे विशाल केदारेश्वर मंदिर आहे आणि येणारा पुढचा महिना हा श्रावणाचा असल्यामुळे या महिन्यात महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या असतात. केदारवाकडी हे गाव केदारेश्वर म्हणून पण ओळखले जाते. केदारवाकडी येथे महादेवाचे मोठे देवस्थान असल्यामुळे महादेवाच्या दर्शनासाठी शेलू तालुक्यातील आणि परतूर तालुक्यातील भाविक हजारोच्या संख्येने येतात. हे लक्षात घेता शासनाने लवकरात लवकर रस्ता बनवण्याचा निर्णय घ्यावा असे गावकऱ्यांचे व सर्व भाविकांचे म्हणणे आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, शेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.